वणीतील जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहे त्यांचं लक्ष फक्त आपण चुकीची कमाई कुठून करू शकतो, भ्रष्टाचार कसा करू शकतो. आज 200-200 250-250 कोटीच्या प्रॉपर्ट्या घेत आहे.
भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर त्यांनी भ्रष्टाचार आरोप लावले. 9 वर्ष 10 वर्ष सोबत होते, पण त्यावेळी काय चूप बसले ते. आज खरं तर त्यांना पुन्हा पक्षात दिलो, मी पक्षात तसा द्या म्हणून त्यांनी आरोप लावले. त्या आरोपात तथ्यहीन आरोप आहे. कोणत्याही भारतीय जनता नेता भ्रष्टाचारी नाही. हे स्वच्छ प्रतिमेचे नेते भाजपमध्ये आहे. एकमेव भाजपाचा पक्ष आहे. कोणी मनावरती आरोप केला, पार्टी बदलण्याचा आरोप तर सोपा आहे. पार्टीत असताना 10 वर्ष तर झोपले होते ते, 10 वर्ष आरोप करता आले असते आणि सतत म्हणते माझा अपमान झाला, अपमान झाला. खरं तर 10 वर्ष त्यांचा अपमान झाला नाही आणि आज मी आमदार पडलं तर त्यांचा अपमान कोण करणार आहे? त्यांनी स्वच्छबुद्धीला प्रामाणिकपणे आपण कोणाचं काम केलं. विधानसभेच्या निवडणुकीत जर भारतीय जनता पार्टीचा नेता म्हणत असेल तो एकदा तरी प्रचार फिरला का? एकदा तरी प्रचार रॅली झाला का? व्यासपीठावर दिसला नॉमिनेशन भरताना? खरं तर मुळात तो भाजपचा नव्हताच. त्याला कोणातरी आमदाराचं वलय पाहिजे, खासदाराचं वलय पाहिजे, म्हणून आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वातून तो शिंदे साहेबात गेले, हिंदुत्वाच्या विचारसरणीच्या पक्षात गेले. आमचा मित्र पक्ष आहे, आमच्या शुभेच्छा आहे, त्यांनी चांगलं काम करावं.
भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हापासून मी गेलो तेव्हापासून नेहमी मला डावलण्याचा प्रयत्न केला जात होता. अपमानास्पद वागणूक त्यांची नेहमी माझ्याशी राहायची. 2-2 3-3 वर्ष मला मीटिंगमध्ये बोलवलं जात नव्हतं. आत्ता आत्ता नगर परिषदच्या निमित्ताने पक्षाच्या जे काही संघटनेच्या मीटिंग झाल्या त्याच्यामध्ये मला बोलावल्या गेलेलं नाही. अनेक वेळा मी वरिष्ठांना ही गोष्ट सांगितली की बा असं असे विषय होत आहे, आपण इथं लक्ष द्या, पण त्यांनी पुरेसे काही लक्ष दिले नाही.
अपमान केलं म्हणजे काय केलं? मिटिंग म्हणजे प्रत्येक मिटिंगला ते येत होते. मिटिंगला न बोलवता विषय प्रत्येक मिटिंगला येत होते त्यांना. आणि खरं तर ते राज्य तालुक्याचे सदस्य नव्हतेच, फक्त आमंत्रित सदस्य होते, प्रदेश तालुक्याचे सदस्य नव्हते. पूर्वीचे होते ना, पूर्वी 6 वर्षापूर्वी मीच त्यांना प्रदेश तालुका सदस्यत्व मी त्यांना दिलं. चंद्रकांत पाटील अध्यक्ष असताना मी स्वतः त्यांना देऊन दिलो, मीच त्यांना पद दिलं. त्याच्यानंतर मागच्या 3 वर्षापासून कोणत्या पदावर नाही, हे तर आमंत्रित सदस्य होतं.
आता प्रत्येक पार्टीच्या मिटिंग होते आणि मला बोलावलं नाही, माझा अपमान झाला. नेमकं अपमान म्हणजे नेमकं झालं का त्यांना त्यांना तुम्ही शिवाय दिल्या नाही, मग अपमानाचा प्रश्न होतो आहे.
विश्वास भाऊने मला विश्वासाचा हात दिला आणि त्यांच्या विश्वासावर मी खरं उतरणार आणि शिंदेगट इथं खूप मजबूतीने काम करणार. कामाबद्दल मी खूप काही सांगत नाही, येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसणारच आहे.
त्यांच्या नेतृत्वात त्यांनी या नगर परिषदचे 1-2 सीटा तर निवडून आणला होते. मी आव्हान करतो, त्यांचं नेतृत्व किती सक्षम आहे, 2 सीटा तरी निवडून आणला त्यांना वणीच्या नगर परिषद इतिहासात.
युती नाही राहणार, नगर परिषदच्या संदर्भात युती राहणार नाही.
खरं तर युती असते नसते आमचं त्यांना अधिकारच नाही. शीर्ष नेतृत्व खरं तर फडणवीस साहेब आहे, शिंदे साहेब आहे, ते युतीच्या ठरवलं ना.
नाही, कुणालनं मला बरंच समजवलं की आपण पक्ष बदलू नका, पण मी त्या गोष्टीला त्याचे मान्य केलं नाही. म्हटलं तुला जर भाजपमध्ये राहायचं असेल तू राहू शकते, पण मी भाजपला सोडचिठ्ठी देणार.
कुणाल चोरडिया ॲडव्होकेट आहे, जिल्हा उपाध्यक्ष आहे. त्यांचा अंतर्गत दरचा प्रश्न असेल ते काय ते, परंतु ते भाजपमध्ये काम करत असेल तर आमचा निश्चितपणे आम्हाला आनंदच आहे आणि आम्हाला त्रास देण्याचा किंवा कुणाल चोरडियाला विश्वास देऊन आम्ही काम चांगलं करू ना.